हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे अख्ख्या गऱ्याची भाजी, फ कच्च्या फणसाची भाजी. त्यासाठी मी हा फणस व्यवस्थित कच्चा फणस आणला होता आणि तो व्यवस्थित कापून त्याचे गऱ्यांचे चार तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याच्या बिया व्यवस्थित चेचून त्याचे साल काढून घेतले आहेत. आणि आपल्याला लागणार आहे बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची आणि किसलेलं ओलं खोबरं, ओला नारळ आहे हा. चला तर मग आपण रेसिपी बनवायला चालू करूया. इथे मी एक कढई ठेवलेली आहे. कढईला व्यवस्थित गरम झाल्यावर त्याच्यामध्ये ऑइल टाकायचं आहे. ऑइल गरम झाल्यावरती ह्याच्यामध्ये आपण राई टाकून घेऊया. राई तडतडल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकून घेऊया. हिंग टाकून झाल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये कढीपत्ता, मिरची आणि कांदा, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला जास्त पण एकदमच ब्राऊन नाही करायचा आहे, थोडासा तो पिंक करायचा आहे. थोडं तेल आपण जास्तच वापरायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊया आणि व्यवस्थित शिजवूया. आता ह्याच्यामध्ये आपण आपल्या फणसाच्या ज्या बिया आहेत त्या टाकूया. फणसाच्या बिया आहेत ना त्या थोड्याशा चेचायच्या आणि मग त्याचं कवर काढून घ्यायचं. थोड्या वेळ या बियांबरोबर आपण शिजवून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले ॲड करूया. आपण थोडासा अर्धा चमच ह्याच्यामध्ये धना पावडर, थोडासा चिकन मसाला, थोडंसं हळद थोडासा गरम मसाला आणि आपला लाल मसाला टाकायचा आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स झालं की आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे बिया शिजण्याकरता. आता हे आपण थोडंसं झाकण ठेवून शिजवून घेऊया. ह्याच्यावरती मी झाकण ठेवते आणि त्याच्यावरती पाणी टाकायचं आहे. झाकणावरती एक ग्लास पाणी टाकायचं आहे आणि स्लो गॅसवर हे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. पंधरा मिनटानंतर मी झाकण काढलं आहे आणि आणि पाहू शकता तुम्ही की हे व्यवस्थित शिजले आहेत ह्या बिया. चमच्याने मी तोडते तर ते इझिली तुटत आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये ह्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपले गरे टाकून घ्यायचे आहेत. सगळे गरे थोडे थोडे करून टाकायचे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. खाली चिपकायला नको म्हणून आपण याच्यामध्ये थोडंसं एकदम अगदीच थोडं पाणी टाकायचं आहे. मिरची आणि कढीपत्त्याचं प्रमाण ह्या भाजीमध्ये जरा जास्तच ठेवायचं आहे, त्याच्यानेच या भाजीला टेस्ट येते. सगळं मिक्स करून झाल्याच्या नंतर आपण थोडंसं खोबरं ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. खोबरं टाकून झाल्यावरती व्यवस्थित मिक्स करून आपण ह्याच्यावरती ताट ठेवून परत दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. ताटामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आहे. दहा मिनटानंतर मी हे झाकण काढलेलं आहे ह्याच्यावरचं आणि आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आपली भाजी व्यवस्थित अशी शिजली आहे, पण अजून थोड्या थोडंसं आपल्याला ह्याच्यामध्ये शिजवा शिजवण्याची गरज आहे. तुम्ही पाहू शकता मी अजून दहा मिनटं हिला अशीच ढवळत ढवळत शिजवली आहे. ही खूप छान अशी तयार झाली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि शेअरही करा. Thank you for watching. आणि तुम्हाला पुढची कुठची रेसिपी बघायची आहे ते मला कमेंटमध्ये कळवा.